तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आपल्या थंबनेलवरून समजलाच असेल. तर आज आमच्या ताईचे चाऊल आहेत. जो आपला तुम्ही साखरपुड्याचा ब्लॉग बघितला असेल त्याच ताईचे आज आमच्या चाऊल आहेत. उद्या हळद, परवा लगीन. तिन्ही दिवसाचे तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील. तर लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा आणि जसा ब्लॉग पडेल तसं पहिले तुम्हाला समजेल. So bell icon plus subscribe करा आपल्या चॅनलला. आणि चला आता सकाळी तांदूळ वगैरे धुल्यात आणि आत्ता मी दुपारी ब्लॉग स्टार्ट केला आहे. सो जे सकाळी मी तांदळांचे व्हिडिओ तांदूळ धुल्यात त्याचे व्हिडिओ काढल्यात ते मी टाकतो पुढे, ते बघा. आणि पुढे काय काय होतं ते सर्व काय दाखवेन मी. सो आणि तीन दिवसाचे पूर्ण ब्लॉग तुम्हाला भेटतील, तर एंडपर्यंत बघा सर्व ब्लॉग. सो चला बाय बाय. तर बघू शकता आत्ता जस्ट मे मेहंदी नवरीची काढून झाले आणि आता फोटोशूट करणार आहे. ही बघा नवरी. तर चला गाईज, रेडी वगैरे झालोय. तर जरा लेट झाला रेडी व्हायला आणि चाऊलदारचा कार्यक्रमसुद्धा चालू झाला आहे, तर ते डायरेक्ट तुम्हाला दाखवतो. बघत राहा ब्लॉग एंडपर्यंत. सो चलो.
देव गाऊना देवीचा बरे कोदलानु.
आवऱ्या हसल्या कसा बाहेर. तर काय बोलशील भाई, आईस्क्रीम वगैरे खाला का तुम्ही? हे बघा, हे दोघं आईस आईस्क्रीम खाऊन दोघं, हा तेच ना, दोघं आईस्क्रीम खाले आणि आणि
आईस्क्रीम आईस्क्रीम मस्त होता. अमेरिकन आईस्क्रीम होता भाई.
नाही, मी नाही खाली, नाही खाला.
खाला भाई, खोटं ते सु हा तुम्ही का वाटला, तुम्ही तर पोरं आणलेली खोट्या.
भाई, वाटून वाटून हालत खराब झाली आमची. मग मी ते माझे मा- माझे वेटर आणलेले मी.
खोटं बोलतोय आकाश भाऊ. आताच आम्ही जस्ट अरे काला एक
यांनी पण चार पाच आईस्क्रीम खाल्या वाटतं, चार पाच खाल्ले. हे बघ तिथं बघ किती कसं बघ बिलागल्या ना बघा सगळी.
आताच आम्ही तिघा एकत्र आलो, जस्ट कामात होतो तिघ जण.
हा
सध्या तर व्हिडिओ मध्ये दोघे दिसतात.
तर ही बघा नाटका, ही ही कुठली नाटका, कुठली रील्स ढापली तुम्ही? रील्स रील्स कुठली ढापली ते सांगा पहिले. रील्स कोणती कोण?
रील नाही ती आगीनगारी आहे.
आगिनगारी, आगिनगारी बोलते वेगिनगारी.
ही चौदरबारची आगीनगारी, ही पिंपलाची.
नाही ना, तव तव तवरा सांगायला गेल्यावर टाइम लागेल भाई, तवरा नाही सांगायचा. आगिनगारी बोलते बे, गाणी बोला, गाणी बोल, गाणी बोल, गाणी बोल, गाणी बोल.
नाही ना, गाणी बोलतात येत नाही.
ग- तू सिंगरच. हे बघा ही नाटका,
पुरं झालं, पुरं झालं, पुरं मजा घेऊया ना.
हे बघा, हे बघा ही स्टार्ट. आबास वाटोला कुत्र्यानी वाटोला नाटका. इथं बघा हे तिघीवीच आवरा लसूण सोडले. ही आमची वहिनी, ही आई आहे आणि ही नानी, नानी, नानी काकी एक्स वाय. हे बघ आवरा लसूण सोडले आहे.
नक्की व्हिडिओ चालू आहे ना? हो, खोटा सांगता आम्हाला.
हा खरा खरं सांग तुम्ही गोल सोडले आवरा तिघी बी.
हो. शी शी सोडले लास्ट मध्ये आम्ही बसले नाही तर.
हा खोटी नको बोलू, झूट बोलते ना, झूट बोलते नाही.
झूठ बोलते. जय श्रीराम. हो.
तू जेवला?
हो.
काय खाला, काय खाला? खरंच काढ फोटोशूट.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू पाहू येते मला लाज. केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरवाली कुठे निघाली अलग साली लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी तुझा फोटो माझा कर, माझा गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा कर.
ए परत परत नाचशील ना बाबू तू?
मग मी नाचीन बिंदास.
गाणी सांगा गाणी. हे बघ यो पण. हा मग इथे. हा ए का- ए गाणी सांगा गाणी.
तो गाणं पण या कोपऱ्यात काय तो आपण ना तो एकविराला गेलेलो तेव्हा तो वाला गाणी.
कुठला गाणी? चकड्यांचा चकड्यांचा गाणी तुला पटते ना, मग तो लावता. मग
बँजू वाला हा तो नाही का बँजू म्युझिक बँजू
बँजो म्युझिक
हा तो नाही का तो आपल्या एकविराला वाजत होती त्यांचा.
छकड्यांचा लावता नाचा त्याला. यो यो पण नाचल. नाचशील ना बाबू? मग नाचशील ना? हा बघा मान मेरी जा लावता एक तुला एकट्याला नाचायला लागेल. नाचशील ना एकटा? हा सगळ्यांचा लावता. हा नाचशील ना?
हा ना.
बाबा ए, जा, देव. देव, देव नको नको देव तो. देव तो, देव. चालत नाही. ती बातमी उडव. बाबूने वाटवला गाईज. तर गाईज फायनली कार्यक्रम वगैरे झाला, सर्वजण नाचलेत आणि आता आम्ही आलो जेवायला. तर हे बघा आईस्क्रीम पण पहिलेच खाला आणि जेवतो पण पहिलेच. हे बघ यांनी यांनी
काय बोलणार?
बरोबर आहे तुझा, काय चुकलाय तुझा.
पूर्ण साफ केले.
वाजले किती?
आ- आम्हाला विचारलं नाही काय नाही.
वाजले किती?
हा आम्हाला विचार विचारला पण नाही.
साडे अकरा.
तर गाईज आता मस्त पैकी आता आम्ही आम्ही आता नाचणार आहोत.
उद्या उद्या कुठला गाणी आहे? उद्या गाणी ना तो त्यांना अंगण यायला.
हे बघा आवरी गँग. यो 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 हे पण हे पण हे पण हे पण. तर आता आम्ही नाचणार. गाणी बघा गाणी गाणी. टाकी इला इला ओ देवा पाहिलं इला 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 सारा इला इला घराचा हे कमी का नाही होत? आणि मजनू विचार.
आपल्याला पटलेली आहे, हाय, हाय, ही सुरेखा आपल्याला पटलेली आहे. ला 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 ला. बिलांची नागिन निघाली ला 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 ला. बिलांची नागिन तशी करू नये टाकीन तो नाही चावतो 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 चावतो. नागोबा डुलाया लागला, आ, आ, नागोबा डुलाया लागला, निघाली नागोबा डुलाया लागला बिलांची ना तो बघ तो निघाली ना.
ठेवलं ठेवलं.
तर मित्रांनो, आता मस्तपैकी आपला कार्यक्रम वगैरे झालाय चावलांचा आणि आता नाचलो पण आपण,
खूप नाचलो.
जाम नाचलो. आणि आता मस्तपैकी ब्लॉग एंड करतोय आणि उद्या आपला हल्दीचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. उद्या हळद आहे आपल्या ताईची, सो तो पण ब्लॉग तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटेल. तर लवकर जाऊन आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, हां, तर आता रात्रीचे वाजलेत एक, सो आता लवकर झोपायचं आहे, उद्या लवकर उठायचं आहे.
लाईक करा, शेअर करा.
तर चला बाय बाय, भेटूयात आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye, good.